हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत. आज आपण बनवणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत अशी भरलेली हिरवी मिरची. तुम्ही चपातीसोबतसुद्धा अशी मिरची खाऊ शकता. तर चला मग सुरुवात करूया. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जाड ढोबळी मिरची घेतलेली आहे. मिरची धुवून पुसून स्वच्छ करून घेतलेली आहे. सर्व मिरच्या मी अशा पुसून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर वेळ न घालवता लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा, मिरची अशी घ्यायची आणि त्याला सेंटरला आपल्याला सुरीचं जो पुढचं टोक असतं त्याने वरच्या वर असा कट मारून घ्यायचा आहे. हे बघा, खालपर्यंत कट मारलेला नाही आहे. या ज्या बिया असतात ह्या तुम्हाला हव्या असल्या तर ठेवा, नसतील आवडत तर तुम्ही काढू शकता, कारण मी तर काही काढत नाही. मिरची तशी ही तिखट नसते. जर मिरची तिखट असली तर मात्र काढून घ्यायच्या. सर्व मिरच्यांना आपण अशा प्रकारे कट मारून घेणार आहोत. मिरची आता साईडला ठेवून घेते. आपण यामध्ये स्टफिंग तयार करणार आहोत. स्टफिंगसाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि किती मिरच्यांसाठी किती बेसन पीठ घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला परफेक्ट प्रमाणामध्ये सांगणार आहे. आता इथे मी 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर मी इथे भरून असा 8 चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. चमचा कसा भरला आहे तेही बघा, अगदी फुल भरलेला आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर पण घालू शकता. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूसुद्धा पिळू शकता. बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जी वस्तू आपल्याकडे नसेल पण जी असेल ते आपण वापरू शकतो. आता आपण यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेणार आहोत. 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. हाताने छान सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ मसाला सगळं एकत्र झालं पाहिजे. इथे मी 2 चमचे दाण्याचा कूट घालून घेणार आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही स्किप पण करू शकता. परत आपण एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. मिरचीमध्ये आता आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. चमच्याने पण भरून दाखवते, पण चमच्यापेक्षा हाताने भरलेलं एकदम चांगलं बेटर राहील. देठाकडचा भाग तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि स्टफिंग आपल्याला दाबून दाबून भरून घ्यायची आहे. मी स्टफिंग भरून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही पटकन सबस्क्राईब करून घ्या. तिथे बेलचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे पण प्रेस करा आणि ऑल असं याच्यावरती आपल्याला परत एकदा क्लिक करायचं आहे, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळत जाईल व आपले एकही व्हिडिओ आपला मिस होणार नाही. बेसन पीठ चांगलं दाबून भरून घ्यायचं आणि वरून एकदा आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे बेसन पीठ असेल ते निघून जाईल.
बघा, व्हिडिओत तुम्हाला दिसतंय बेसन पीठ आपलं किती अगदी सुक्कं सुक्कं आहे, पण मिरची जेव्हा आपली रेडी होईल तेव्हा तुम्ही म्हणाल वाव, किती छान मिरची आहे. बघा, आपण जितकं बेसन पीठ घेतलं होतं ते बेसन पीठ आपल्याला बरोबर झालेलं आहे. त्याचं जे मेजरमेंट होतं ते एकदम योग्य होतं. अशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने जर बेसन पीठ घेतलं तर आपलं बेसन पीठही वाया जात नाही. गॅसवर एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून एक उकळी आणून घेतलेली आहे. आता त्यावर आपण एक गाळणी ठेवून घेणार आहोत. गाळणीवर आपण सर्व मिरच्या ठेवून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपल्याला मिरच्या व्यवस्थित ठेवायच्या आहे. बेसन पीठ वरच्या दिशेने ठेवायचं आहे, म्हणजे जे वाफेने आपलं बेसन पीठ खाली गाळणीत पडणार नाही. 5 मिनिटापर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती स्टीम देऊन घ्यायची आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आपण आता मिरची आपली शिजली का नाही ते चेक करूया. एक सुरीच्या साहाय्याने बघा, टोकाने आपण टोचलं तर मिरचीच्या मध्ये सुरी सहज टोचल्या जात आहे, म्हणजे आपली मिरची उत्तम प्रकारे शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मिरची मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यावर चमचाभर तेल टाकून पूर्ण कढईवरती आपण तेल पसरवून घेतलेलं आहे आणि मिरच्या बघा अशा उभ्या ठेवलेल्या आहेत. बेसन पिठाचा भाग आपल्याला वरच्या बाजूनेच ठेवायचा आहे आणि अशा मिरच्या ठेवून घ्यायच्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर पटापट लाईक करून घ्या आणि कमेंट पण करून घ्या, नाहीतर तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये लाईक आणि कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरून जाल. आता आपण प्रत्येक मिरचीवरती एक एक चमचा असं तेल टाकून घेणार आहोत. मिरचीवर तेल टाकताना म्हणजे बेसन पिठावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे बेसन जे आहे मिरचीमध्ये भरलेलं ते असं खुसखुशीत लागेल खाताना आणि नरम पण होईल. जे मिरची आपण नेहमी करतो ती मिरचीतलं जे बेसन असतं ते कुठे कोरडं असतं तर कुठे कडक असतं. त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीने मिरची नक्की ट्राय करा. मिरची कढईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला खूप वेळ वाया घालवायचा नाही आहे, अगदी मिनिटभर इतकंच ठेवायचं आहे आणि त्याला थोडंसं मिरचीची जागा चेंज करून घ्यायची आहे. म्हणजे अशी मिरचीला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे कढईमध्ये, नाहीतर आपली मिरची खालून करपते. बघा, कढईमध्ये जे तेल आहे ते सर्व मिरच्यांना कव्हर करून घेते. मिरची छान शिजते. बघा, 1 ते 2 मिनिटमध्येच आपली मिरची छान शिजलेली आहे. आता मी लगेच एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा किती मऊ झालेली मिरची, काढता काढताच मिरची आपली दाबल्या जाते आहे. बघा, सर्व मिरच्या आता मी काढून घेतल्या आहे.
बघा, कढईमध्ये आपलं किती तेलसुद्धा शिल्लक राहिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.